हॅलो नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Learn With Me या यूट्यूब चॅनलमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्ही बघत आहात इयत्ता सातवी विषय मराठी जी प्रथम सत्र परीक्षा होणार आहे दोन हजार पंचवीसची, त्याचा पेपर तुम्हाला अशा प्रकारे येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, शंभर टक्के चान्सेस आहे की हाच पेपर तुम्हाला परीक्षेला येणार म्हणजे येणार. ओके, तर याचा तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा आणि अजून पण तुम्ही ना व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला लाईक करत नाही, व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर लाईक करा, करा लाईक लवकर. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, केलं असेल तुम्ही लाईक असं मी समजून व्हिडिओमध्ये समोर चालतो. तर हा आहे आपला क्लास सेवनचा मराठीचा पेपर जो होणार आहे, विषय मराठी वर्ग सातवा. तर आपल्याला पहिला प्रश्न असा दिला आहे, खालील उतारा वाचायचा आहे आणि त्यानुसार आपल्याला कृती करायची आहे. तर हा तुम्हाला उतारा दिलेला आहे, या उताराच्या आधारे तुम्हाला प्रश्नांची उत्तरे द्यायची आहे. तर हा उतारा तुम्ही वाचून घ्या. प्रश्न क्रमांक पाच दिला आहे, खालील चित्र पहा व त्याचे वर्णन करा. तुम्हाला तुमच्या शब्दामध्ये वर्णन करायचे आहे. नॉर्मली असं बघायला गेलं तर या चित्रामध्ये काय दिसतंय तुम्हाला, एक मुलगा झाडावरती बसलेला आहे, खाली एक व्यक्ती गुरे ढारे चोरून चारून एका निवांत विश्रांती घेत आहे आणि एक मुलगी निवांत वातावरणामध्ये नाचत आहे, आनंद घेत आहे. तर असं तुम्हाला शब्दामध्ये वर्णन करायचं आहे. तर मी माझ्या परीने एक उत्तर दिलेलं आहे. झाडाखाली काही मुले विश्रांती घेत आहेत, एक मुलगा झाडावर बसलेला आहे आणि पक्षी झाडाभोवती उडताना दिसत आहेत. एक व्यक्ती बासरी वाजवत आहेत आणि त्याच्या आजूबाजूला बैल झोपले आहेत. हे दृश्य खूप शांत आणि निसर्गरम्य आहे. शेतकरी वर्गात एखादा असेल विद्यार्थी मित्र, त्याला तो हा अनुभव अनुभवला मिळाला मिळाला असेल. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, आपला प्रश्न क्रमांक नऊ आहे, त्याचं उत्तर दिलेलं आहे. वरील वाक्यात मार्गाने जाणे या अर्थाला कोणता वाक्यप्रचार आलेला आहे? तर मार्गाने जाणे म्हणजे वाटेला जाणे हा वाक्यप्रचार इथं आलेला आहे, ते तुम्ही बघून घ्या. प्रश्न क्रमांक नऊ, याच्यामध्ये तुम्हाला उत्तर लिहायचं आहे मित्रांनो. वरील वाक्यात मार्गाने जाणे अर्थाचा वाक्यप्रचार लिहायचा आहे. वाटेला लागणे हे मी तुम्हाला वर पण दिलं आहे आणि खाली जाणे, तो बाहेर पडणार तोच राजाला नेमकी जाग आली, हे पुन्हा लिहायचं विरामचिन्ह करून. तर मी इथं कॉमा आलेला आहे, तर हे तुम्ही इथं उत्तर लिहिलेलं आहे. ओके, खालील शब्दांचा अर्थ लिहायचा आहे. घोष म्हणजे आवाज, उद्गार, घोषणा. शीड म्हणजे ड्रोल, शोभा, सौंदर्य. ओके, आ दिले खालील वाक्यांचा अर्थ सांगणारी कवितेतील ओळ शोधून लिहायची आहे, तर ही ती ओळ आहे. ओके, शहरातली मधुर व खोबर असते, त्याच्याप्रमाणे कोकणातली माणसंही मने कोमल व स्वभाव गोड असतो. ओके, गोड ओढ, पाणी जाणे हे शब्दांचे यमक आहे.
हे खालील तुमच्या मनाने एक तयार करून घ्या विद्यार्थी मित्रांनो, हे मी इथं देऊ शकलो नाही वेळेअभावी, पण तुम्हाला एक नॉर्मल मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे की तुम्ही अशा खालील प्रकारे मी जसं सॉल्व केलं आहे तुम्ही ॲज it is लिहिल्या, त्यानंतर तुम्हाला दोनपैकी एक पॉईंट पाच म्हणजे दीड गुण तरी मिळू शकतो. तुम्ही तुमच्या मनाने लिहिल्यास खूप चांगले गुण मिळेल. प्रश्न क्रमांक दहा, बस चालकांची मुलाखत घेण्यासाठी खालील मुद्द्यांच्या सहाय्याने पाच प्रश्नावली तयार करायची आहे. तर मी ही तुम्हाला तयार करून दिलेली आहे पाच प्रश्न, आपले नाव, वय, हे पाच प्रश्न तुम्हाला लिहायचे आहे पेपरामध्ये ॲज it is. Okay, प्रश्न क्रमांक एक अकरा, खालील दिलेल्या शब्दांचे समानार्थी शब्द लिहायचे आहे. आई, जननी, दिनांक, तारीख, पक्षी, विहंग, आकाश, गगन, डोळे, नेत्र, आश्चर्य, विस्मरण. हे लिहिल्यानंतर तुम्हाला पाचपैकी पाच गुण मिळून जाईल. ओके, तर प्रश्न क्रमांक बारा लिहायचा आहे, त्याचं उत्तर तुम्हाला कारणे व उपाय इथं मी खाली मेन्शन करून दिलेलं आहे, ॲज it is तुम्ही लिहू शकता. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, खूप व्यवस्थित बघा. प्रश्न क्रमांक तेरा, खाली प्रश्नाचे उत्तर लिहायचे आहे, ते उत्तरे मी इथं तुम्हाला दिलेली आहे, व्यवस्थित लिहा आणि पेपर सॉल्व करा. तर विद्यार्थी मित्र thank you. इथे आपला व्हिडिओ समाप्त झालेला आहे. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.